मग तू येशील का?
नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर गोव्यातला आमचा हा दुसरा दिवस आणि आज आलेलो आहोत गोव्यातील सुंदर अशा कोलवा बीचवर. तर अशा या सुंदर कोलवा बीचवरती आपण एन्जॉय करूया.
आडवा काय?
समुद्रातलं हे निळसर अथांग पाणी, आल्हाददायक वातावरण, पांढरी शुभ्र वाळू मनाला अगदी प्रसन्नता देते.
काय मग मी जाईन थोडं पुढं. बर,
या पाण्यात हे ना एक वेगळी शांतता आहे.
तिकडे ये ना मम्मी, तिथं जाईन जोरात.
ताज्या लाटांचा आवाज, त्यांचा स्पर्श मनाला शांतता देऊन जाते.
काही नाही होत.
त्यामुळे इथे पोहायला किंवा फक्त पाय भिजवून फिरायलाही खूप मजा येते. आणि सूर्यास्ताच्या वेळेस आहे ना हेच पाणी अगदी सोनेरी रंगात न्हालेलं दिसतं. सूर्यास्ताच्या वेळी पांढऱ्या शुभ्र वाळूमध्ये बसून सूर्योदय पाहणे हा सुद्धा खूप अप्रतिम अनुभव आहे. आणि सूर्यास्ताच्या वेळेस हा व्ह्यू आहे ना खूप सुंदर छान दिसतो. सूर्यास्ताचा परावर्तित प्रकाश या लाटांवर पडतो आणि एक जादुई दृश्य तयार होते. तर हा होता कोलवा बीचचा सुंदर अनुभव. शांत समुद्रकिनारा, स्वच्छ पाणी, अप्रतिम वातावरण. खरंच इथं येणं म्हणजे एक वेगळीच एनर्जी मिळून जाते. तुम्ही इथे आला नसाल तर अवश्य या, कारण की शरीर आणि मन या दोघांनाही निवांतपणा मिळतो. रात्रीचे आठ वाजत आले आहेत आणि आम्ही आमच्या रूममध्ये जाणार आहोत.
लय भारी घेतलेलं आहे.
तर जाता जाता आहे ना रात्रीचा व्ह्यू घेतला होता.
रुपयाचं घेईन तुला दहा सेकंदात.
तर असा सुंदर असा रात्रीचा व्ह्यू दिसतोय.
चल ना, चालतं पुढं. तिकडं काहीतरी स्पर्धा बिर्धा चालू होते
कुठं?
तिकडं, गाणे बिणे असतात ना, नाचतात लोक.
चल.
गेला असतो आपण.
जवळच इथे ही दुकाने पण होती. या दुकानांमध्ये हाताने बनवलेल्या वस्तू आणि भरपूर काजू विकायला होते. तर आम्ही काही गोष्टी खरेदी केल्या आणि निघालो. आता आपण चाललेलो आहोत पालोलेम बीचला. आणि आपल्या धकाधकीच्या आयुष्यात जर खरंच कुठे शांतता मिळत असेल ना तर ती निसर्गाच्या सानिध्यात. पालोलेम बीच म्हणजेच अशा शांततेचा अनुभव देणारं एक ठिकाण आहे.
चल आता मला नाही विचारायचं.
नको ना बाबा, पण पाणी दाखव.
आणि चल.
लई जाम जरा
हा
पाणी दिसतंय.
हा दिसतंय हो.
समुद्रात चालले. पुढं खोली बघा, पाणी दाखव ना.
दाखवतोय ना, हे बघ ना. घुसून तू ओली होशील.
नाही, काहीतरी.
चल लवकर, चल लवकर, लाट येणार आहे.
हम्म.
ये ये ना, अगं ये आता.
ए बा,
शशांक आहे ना पोहण्याचा आनंद घेत होता, त्याला खूप मजा येत होती पाण्यामध्ये पोहायला. लाटा आहे ना खूप जोरात येत होत्या आणि
जोरा जोरात पोहा.
बीचवरती काही वेळ घालवला आणि मग आम्ही आता चाललोय सावरी वॉटरफॉल धबधबा बघण्यासाठी. हे गोव्यातील निसर्गरम्य ठिकाण आहे. निसर्गरम्य ठिकाणी जर शांतता अनुभवायची असेल तर या सावरी धबधब्याला अवश्य भेट द्या. अनुभवसुद्धा खूप अविस्मरणीय आहे. आणि हा धबधबा पाहण्यासाठी आहे ना आठ ते चार वाजेपर्यंतच प्रवेश दिला जातो.
तर मी घेते, चला. फक्त मला
हा जंगलातील रस्ता आहे आणि ओढी आणि दगडांमधून जावे लागते आणि खूप दाट जंगल असल्यामुळे या जंगलामध्ये काही वन्य प्राणी पण आहेत.
गुडघे दुखतात काय मम्मी?
चारच्या नंतर इथे प्रवेश दिला जात नाही.
चष्मा लावा दादा, डोळा लाल झाला.
अभयारण्याच्या प्रवेशद्वारापर्यंतच वाहन जातात.
सावरी वॉटरफॉलला चाललोय आणि खूप जंगलातून रस्ता आहे. बघा, सगळं जंगलच दिसतंय. भीती पण वाटते आम्हाला खूप.
काट्यांचा आहे, खूप घनदाट जंगल आहे आणि वन्य प्राण्यांची सुद्धा खूप भीती वाटते. पावसाळ्यामध्ये लाल माती आहे आणि ती चिकट होती, त्यासाठी योग्य शूज आणि चांगले कपडे घालणे आवश्यक असते. तर खूप खूप ऊन होतं, उष्णताही होती आणि आमच्या अगदी घामाच्या
आणि इकडं बघ,
बघायला पाहिजे
धारा चालल्या होत्या.
इकडं बघ,
आम्हाला थकवाही खूप आला होता आणि भीतीही वाटत होती की एखादा प्राणी जर आला तर
तुझं कुठं जाईल.
चाललंय नुसतं पुढं.
अवघड व्हायचं. आम्ही तसेच चालत राहिलो आणि शेवटी धबधब्याच्या जवळ आम्ही येऊन पोहोचलो. मला धबधब्यापर्यंत पोहोचायला अगदी तीस ते पस्तीस मिनटं लागली आणि सगळेच थकलेले होते. निसर्गाचं सौंदर्य तर अगदी अप्रतिम होतं.
हा लय भारी येते नाही ना?
खूप छान सुंदर व्ह्यू होता.
तिला म्हणावं काढायचं, ती गेली पळून.
जवळ आल्यानंतर मग खाली उतरून जायला अगदी दीडशे ते दोनशे पायऱ्या उतरून जाव्या लागत होत्या. तर आम्ही पायऱ्या उतरायला सुरुवात केली आणि खूप आमचे पाय पण दुखत होते. आणि या धबधब्याचं पाणी आहे ना असं उंचावरून खाली खोल दरीमध्ये पडत होतं.
हा ये शॉर्टला.
तर खूप छान ह्या निसर्ग सौंदर्य दिसत होतं. खाली खोल दरीमध्ये पायऱ्यांनी उतरून यायला पण आम्हाला खूप वेळ लागला,
हा लय मागं नको जाऊ. हा बघ.
पण धबधबा पाहण्याची तीव्र इच्छा, त्याच्यामुळे आम्ही एवढ्या पायऱ्या उतरून खाली धबधब्यापर्यंत आलो. आणि खाली खूप स्वच्छ आणि नितळ पाणी होतं.
मार्गदर्शन करण्यासाठी तिथं काही लोकही होती
असं हे करायचं का?
आणि थोडं ते पायऱ्यांचं काम पण चाललेलं होतं, तर आवाज पण येत होता मशनीचा. आणि हे खूप नितळ आणि स्वच्छ पाणी होतं, याच्यात मासे पण होते.
मसाज करायचं सांगतो ना.
तर शशांक म्हटला की मी फिश मसाज करून घेतो आणि त्याने पाय पाण्यात सोडले.
इथं काय काय सांगायचं पाण्यात काय?
सर्व मासे पायावरती आले आणि त्याने परत पायावरती घेतले.
काय काय
त्याला भीती वाटली.
<laughs> चावतेत का? अरे मग मसाज कसा व्हायचा तसा? टच नाही केलं तर.
नंतर मी पण पाय पाण्यात सोडले, म्हटलं फिश मसाज करून घ्यावा आणि सर्व मासे माझ्या पायावरती आले आणि ते ना डेड स्किन वगैरे असे पायावरची मृत त्वचा खात होते.
काय होत नाही, तू पाय सगळे खाऊन घेते डेड स्किन. बघ मला बी आलेत. बघ मम्मी किती फ्री मध्ये म्हणायचं हे.
तर आम्ही सर्वांनी फिश मसाज करायचा ट्राय केला.
येऊन कधी बी जा. हा ये शॉर्टला बाहेर त्या पा
असं आहे ना, छान वरून खाली पाणी पडत होतं. बराच वेळ आम्ही तेथे धबधब्याचा पाण्याचा आनंद घेतला आणि परत यायला निघालो. रस्ता खूप कठीण होता. परत शंभर दीडशे पायऱ्या चढून आम्ही वरती आलो. येथील सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी योग्य तयारी आणि सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पुढे आल्यानंतर इथे एक बुडबुड्या तळी असं एक पॉईंट होता. तर या तळ्यामध्ये असं होतं की टाळी वाजल्यानंतर या तळ्यातील पाण्याचे बुडबुडे निघतात. तर आम्ही पण पाहण्यासाठी गेलो.
हम्म.
तिकडे आले, तिकडे पण दाखव.
ते दाखव मोठे मोठे. हम्म का जाऊ नका
ते
इथे एक मंदिर पण आहे आणि मस्तपैकी दर्शन घेतलं आणि आम्ही तिथून निघालो.
शशांक चल.
आम्हा आम्हाला आहे ना काजूचे झाडं बघायचे होते. त्या झाडाला काजू लागलेले. तर कच्चे काजू कसे असतात ते पाहायची आम्हाला खूप तीव्र इच्छा झाली आणि आम्ही ते झाड शोधलं.
आजच.
तर इथे खूप रस्त्याच्या कडेला खूप काजूची झाडं आलेली होती आणि त्याला असे कच्चे काजू पण आलेले होते, कोवळे, परिपक्व झालेले नव्हते.
मम्मी बघ ना, तू पण कर ना काहीतरी. असं
छान आहे ना?
हा, त्यांना कर बाहेर
कसं
तर
तुला.
बाजूला कर, ते पण दाखवतात ना.
त्या काजूच्या झाडाचे आम्ही फुलं, काजू कसे येतात ते बघितलं
तू सांग ना.
वा.
आणि त्या झाडाला, काजूला खूप मुंग्या पण झालेल्या होत्या.
कच्चा काजू आहे ना. हा, हे फुलं आहेत का?
तर सगळीकडे जिकडे बघावे तिकडे
फळ तयार झाले.
मग हे बाजूचे
काजूचे झाडे,
हम्म हम्म.
दाखव.
फणसाची झाडे कुठेही उगवलेली होती.
अशी झुमके येते काजूचे.
हे फुलं आहेत ना.
छोट. हा, हे फुलं आहेत, हे फळ तयार झालं.
आणि ही फुलं आणि ही काजू, खूप छान काजू आलेले होते त्याला.
हे बघ, हे छोटे काजू आले ते.
अरे, हे बाहेर आलेलं बी आहे ना, ते काजू आहे आणि त्याला पाठीमागून फळ येत.
त्याला मुंगे आहे का? काजूचे झाड कुठे उगवते तिथं आहे ना? याला बी काही काजूच लावावं लागत का?
असं हे गोव्याचं आमचं दोन दिवसाचं गोवा ट्रिप संपली आणि गोव्याच्या अशा या निसर्गाच्या खुशीत आणि समुद्राच्या लाटांमध्ये हरवून गेलो. गोव्यातील प्रत्येक क्षण, ठिकाण आणि प्रत्येक समुद्रकिनारा हा आठवणीत राहील. या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुमच्याशी माझ्या या सुंदर आठवणी शेअर केल्या. लोक, प्रत्येक ठिकाण आणि प्रत्येक संस्कृतीने काहीतरी शिकवलं आणि गोव्याला निरोप देऊन तेथील छान छान सुंदर आठवणी घेऊन आम्ही आमच्या घरी निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असेच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.